नाशिकमध्ये तेहतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तब्बल दोनशे एक्कावन्न गावं वाड्यांना एकशे एकोणसाठ टँकरनं पाणी पुरवठा हा केला जातोय. जिल्ह्यात चव्वेचाळीस विहीर देखील अधिकृत आणि यामुळे आता या विहिरी अधिग्रहित करण्यात आल्यामुळे पाणी टंचाईचं भीषण चित्र सध्या उपस्थित राहिल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्यातील सहा धरणात दहा टक्क्याच्या खाली पाणीसाठा गेलाय. नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरण समूहात मात्र अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. याच संदर्भात नाशिकच्या गंगापूर धरणावरून अधिक माहिती घेत देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर.
मागच्या काही दिवसांपासून विशेष करून नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. मी आता नाशिकच्या गंगापूर धरणावरती आहे. या गंगापूर धरणात मात्र अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळे तूर्त तरी नाशिककरांवर कुठल्याही पाणी कपातीचं संकट नसले तरी ग्रामीण भागात मात्र खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई ही निर्माण झालेली आहे. जवळपास दोनशे एकावन्न गाव आणि वाड्यांना एकशे एकोणसाठ टँकरने जे आहे पाणी पुरवठा प्रशासन आता करताना आपल्याला बघायला मिळतोय आणि आगामी काळात अजून टँकरची संख्या वाढतील अशाही पद्धतीचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये छोटे मोठे चोवीस धरणं आहेत आणि या चोवीस धरणापैकी पाच धरणातील जो पाणीसाठा आहे तो दहा टक्क्याच्या आतमध्ये आलेला आहे. त्यामुळे बाष्पीभवनमुळे खूप मोठ्या प्रमाणात हे पाणीसाठा जो आहे तो कमी होतोय अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाचा आहे. त्यामुळे नाशिककरांनी सुद्धा पाणी जपून वापरावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाच्या वतीने केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. एकूण धरणांमध्ये तेहतीस टक्के पाणीसाठा आता शिल्लक असले तरी ग्रामीण भागात मात्र पाणी टंचाई हळूहळू वाढतोय अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळते. मात्र जो मुख्य धरण आहे गंगापूर धरण नाशिकचा, याच धरणातून नाशिकला पाणी पुरवठा केला जातोय. आता या धरणात अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आगामी काळात खरं तर याही धरणातून पाणीसाठा कमी होईल, कारण बाष्पीभवनमुळे मोठ्या प्रमाणात पाणीसाठा कमी होतोय आणि त्यामुळेच नागरिकांनी विशेष करून पाणी जपून वापरण्याचं आवाहन जे आहे ते प्रशासनाच्या वतीने वारंवार करताना बघायला मिळतं. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.